दर्शकांनो, जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात Lord Buddha TV channel. आज आपण आहो बौद्ध गया येथील, ज्या ठिकाणी गेल्या 3 महिन्यापासून महाबोधी महाविहार मुक्तीसाठी भंते यांच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. याच आंदोलनाला भेट देण्यासाठी अनेकदा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसे तथा भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. साहेब, जय भीम, नमो बुद्धाय. आपण या आंदोलनाकडे कसे बघता आणि या आंदोलनासंदर्भात आपले काय मत आहे सर?
लॉर्ड बुद्धाच्या चॅनलच्या माध्यमामधून उद्या बौद्ध पौर्णिमा आणि ह्या पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. देशामध्ये विषमता जाऊन समता निर्माण करणं, भाईचारा करुणेचा विचार जाणं हे मी उद्दिष्ट ठेवतो. उद्याचा दिवस हे 90 दिवस होत आहेत. बौद्ध पौर्णिमा उद्या आहे, त्याला 90 दिवस होत आहेत. आकाशलामाच्या माध्यमामधून गेले 90 दिवस 300 ते 400 भंतेजी इथे लगातार आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत. आंदोलन अतिशय शांततेने चाललेलं आहे. या शांततेच्या माध्यमातून येथील केंद्र सरकार, राज्य सरकारला आम्ही निवेदनं दिलेली आहेत. ही माझी दुसरी वेळ आहे, मी दुसऱ्यांदा इथे या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. उद्या बौद्ध पौर्णिमा आहे, बौद्ध महाबोधी विहारामध्ये जाऊन मी नतमस्तक होणार आहे. एक साधी मागणी आहे आमची की महाबोधी बुद्ध विहार जे आमची धरोहर आहे, बौद्धांची धरोहर आहे, सम्राट अशोकांनी निर्माण केलं आहे, भगवान गौतम बुद्धांना संबोधी प्राप्त मिळालेली आहे, एनलाइटमेंट मिळालेलं आहे आणि हे विहार हे आम्हाला पाहिजे. आज मुस्लिमांच्या मस्जिद झाल्या, हिंदूंची मंदिरं झाली, शिखांची गुरुद्वार झाले, तिथे त्यांच्या त्यांच्या समाजाचा कंट्रोल आहे, त्यांची व्यवस्था आहे. मग ह्या महाबोधी बुद्धविहारामध्येच इतर जातीचे का, हिंदुवांचं वर्चस्व का, हा साधा प्रश्न आम्ही रेस केलेला आहे, उठवलेला आहे. आंदोलनं ह्याच्या पूर्वी देखील झालं, सरकार नमलं नाही, पण ह्या वेळचं आंदोलन हे वेगळं आहे. जोपर्यंत सरकार नमत नाही आणि आम्हाला संपूर्ण ताबा हा महाबोधी बुद्धविहाराचा बौद्धांना देत नाही, तोपर्यंत हे आंदोलन तसंच सुरू राहील.
उद्याच्या दिवशी इथे चॅन्टिंग आहे. आज रात्री 10 वाजल्यापासून चॅन्टिंग होईल, म्हणजे वंदना सूत्रपठण ज्याला आपण मराठीमध्ये बोलू शकतो. सकाळपर्यंत चालेल. 5 वाजता सगळे भंतेजी रांगेनी महाबोधी बुद्धविहारामध्ये जातील, नतमस्तक होतील भगवान गौतम बुद्धांना आणि त्याच्यानंतर परत इकडे येतील. संध्याकाळी 1-2च्या दरम्यान इथे मोठी सभा बोलवण्यात आलेली आहे की बौद्धांमधले राजकीय नेते, वंचितांचे राजकीय नेते, भगवान बुद्धावरती विचारावरती असलेले OBC समाजाचे नेते एका स्टेजवरती येणार आहेत, जेणेकरून एक नॅशनल फोरम निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सकाळच्या इंटरव्ह्यूमध्ये पण मी तेच सांगितलं, एक नॅशनल फोरम इथे धरणा आंदोलन तर चालू राहील, परंतु देश पातळीवरती एक नॅशनल फोरम बुद्धिस्ट भिक्खूंचं, त्याचबरोबर त्याच्याबरोबर आपल्या समाजाचे असलेल्या नेत्यांचं, की जेणेकरून दिल्लीच्या सरकारशी त्याच्याशी संवाद साधता येईल. आमची मागणी आहे ते देशवासियांच्या समोर नेण्याचा प्रयत्न करू. आज 90 दिवसामध्ये एकही मोठा मीडिया, म्हणजे जे एस्टॅब्लिश मीडिया आहेत, प्रिंट मीडिया आहे, TV media आहे, कोणीही फिरकलेलं नाही. फक्त व्हॉट्सअप मीडिया, आपल्या समाजाच्या व्हॉट्सअप मीडियाच्या माध्यमातून आम्ही लोकांशी संबोधन करत आहोत, त्यांना जागृती, त्यांच्यापर्यंत ही माहिती देत आहोत. हा प्रश्न आता भारताचाच राहिलेला नाही, तर हा आता आंतरराष्ट्रीय हा प्रश्न झालेला आहे. बौद्ध राष्ट्रामधूनही तशा प्रकारचे संकेत आज आम्हाला येत आहेत. आम्ही देखील भारत सरकारला लिहितो आणि भारत सरकारला सांगतोय की बौद्धांच्या ताब्यामध्ये जा. आज जर बघितलं, तेथील परिस्थिती जर बघितली, महाबोधी बुद्धविहार बुद्धगयेमधली, तिकडचा परिसर आजही बकाल आहे, डेव्हलपमेंट नाही आहे. सरकारची, केंद्राची आणि स्टेटच्या सरकारची मानसिकता नाही आहे डेव्हलप करायची. जेणेकरून आज मी आपल्याला सांगू इच्छितो, भारतामध्ये भगवान गौतम बुद्धाची जन्मभूमी, कर्मभूमी हे बघण्यासाठी 60% टुरिस्ट हे त्याच्या भगवान गौतम बुद्धाच्या भूमीला नतमस्तक करण्यासाठी येतात, बौद्धांची पवित्र स्थळं बघतात आणि त्या माध्यमातून हजारो कोटीचा परकीय चलन देशाला मिळतं. पण दुर्दैवाने नमूद करावंसं वाटतं की ह्याचे डेव्हलपमेंट होत नाही.
ही सगळी खेदाची गोष्ट आहे. सरकार एका धर्माला प्राधान्य देतं पण मायनॉरिटीला प्राधान्य देत नाही, हे देखील मला नमूद करावंसं लागतं. नद्या साफ करण्यासाठी करोडोचा फंड जातो, पण येथील रस्ते नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही, त्याच्यासाठी फंड दिला जात नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे असं मी समजतो. सरकारचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून निषेध देखील करतो.
सर, शेवटचा प्रश्न, बुद्ध जयंतीच्या निमित्तानं सर, आजच्या जगामध्ये बुद्ध शिकवणीची जी प्रासंगिकता आहे ही कशी वाटते सर तुम्हाला?
नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ. जगाला आज कळून चुकलेलं आहे की युद्धाने प्रश्न सुटणार नाही, तर शांतीने प्रश्न सुटतील. आणि ह्या संदेश संपूर्ण जगामध्ये गेलेला आहे. बाबा शांती पाहिजे असेल तर भगवान गौतम बुद्धाचा हा संदेश हाच ह्या जगाला तारू शकतो. भगवान गौतम बुद्धांनी एन्व्हायरमेंटबद्दल ज्या भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे, म्हणजे वातावरण, ते आज बघतोय की आपल्या देशातलं, आपल्या जगामधलं वातावरण दूषित झालेलं आहे. एन्व्हायरमेंट जर प्रोटेक्ट कोणी केलं असेल, पर्यावरण ज्याला मराठीमध्ये आपण म्हणू शकतो, पर्यावरण प्रोटेक्ट करणारे भगवान गौतम बुद्ध होते. म्हणून बुद्धाचे सगळे कार्य, सगळ्या त्यावेळच्या धम्मदेशना ह्या वनामधून झालेल्या आहेत आणि आज लोकांना कळून चुकलेलं आहे. इतर जाती धर्माचे लोक आहेत त्यांना देखील कळून चुकलेलं आहे. बुद्ध धम्मच हा जगाला तारू शकतो. म्हणून जगामध्ये जयंती म्हणा, जगामध्ये जी साजरी होते वैशाख पौर्णिमा, ही सगळी वैशाख पौर्णिमा जगामधून भगवान गौतम बुद्धाचीच साजरी होते. हे देखील 182 कंट्री त्या साजरी करतात, हे देखील आपल्याला नमूद करू इच्छितो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
हे होते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब. विकास जीवने, कॅमेरामन के साथ मिलिंद धनवी.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.